अरे दे ना.
जेवली का? यांच्या इकडे फिरव. काय जेवली? काय जेवली?
दे ना मी रस.
अजून तू जेवला?
मी बनवते ना काहीतरी.
काय जेवला?
जेवलो ना. हा, रसपुरी आणि खिजूर.
हा. हा.
मम्मी तर देखील.
रसपुरी आणि खिजूर. रसपुरी आणि खिजूर.
पेनची जरूरत आहे मला.
रस पिला?
हा.
अजून?
अजून पुरी खाल्ली आणि ती हिरवी हिरवी भाजी कोणती?
कोणती भाजी होती?
चिवची.
चिव.
हा, चिव खाल्ली.
चिव खाल्ली.
हे असं दरवाजा.
हा.
पोट लय भरला.
असं दरवाजा पण असतो.
पोट दुखा.
उद्या कुठं चाललो?
कुठंच नाही चाललो, घरातच आहे. उद्या कुठे चाललो?
उद्या आपण शिंगणापूरला जाऊ.
कर बंद.
हे बघ खिडकी.
या, सोड तू तिला आता नेऊ दे बरं.
नाही, मारणारच आहे.
नाही, ते मी मारणार आहे ना तुला.
मी वाहणार.
तू ये इकडे. तर तुझी पूर्ण आपटतो चांगलं. चिंगारे, गपचूप बसत जा ना चिंगारे.
आम्हाला जेवते ना, जेवत आहे ना आम्ही.
आपण
पण मारायचं नको ना, केस चालले, केस ओढू नका पहिले.
सगळे माझे बॉक्स करून टाकले.
आणि तिचे पप्पा काय म्हणतात, हे जास्त बदमाश पण नाही करत, हे जास्त कोण मारतो, तिला कोण मारत नाही.
हा, तिचा लाड करतात ना ते.
लय मारते.
पप्पा ना माझे ओळखीचे आणि मला खूप एवढे लाड करतात मम्मा, मोठे पप्पा मला.
तुझं तुझं काम करतो, चबाड चबाड कमी कर.
आणि मोठे पप्पाला.
झाली का सुरुवात तुमची? झाली का सुरुवात? सकाळपासून झोपली आहे मी, आत्ता जरासं बरं वाटत आहे. ताप, कणकणी, त्याच्यानंतर परत हातपाय दुखत होते, अजून पोट दुखत होतं. सकाळपासून आत्ता उठली. किती वाजले आता माहिती आहे का? 4:30, 4:45 वाजले.
उठ मग, उठ.
7 वाजल्यापासून उठली.
अरे.
बाळा, मला लागेल बाळा, लात मारतीये ती. ओमा, तसं नाही करू, पाय दिसतात ना तिचे, तसं नाही करू ना. ओमा, तसं नाही करू. आणि पावसाचं वातावरण झालंय, 2-4 दिवसापासून आभाळच मिरवते. मला वाटतं पुण्यातही पाऊस आहे.
अगं, तिच्या पोटावर काऊन जाताय? पोट दुखतंय ना तिचं.
उठ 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 उठ. तो काय म्हणते पाय ना, पोट दुखतंय. आरडू नको, आरडू. रेवा झोपली का? हा, रेवा झोपली.
नाही.
सांग तुझं नाव काय, चल बोल.
रावी.
हा, आणि कुठे राहते तू?
अमरावती.
घरी राहते घरी.
आणि तिथं राहते ना.
ती घरी राहते का नाही?
आणि तू तुझ्या भाषेत बोल आता, चल.
काय?
तुम्ही कसं बोलत असता इकडे, तुझ्या भाषेत बोलता. माया नाव काय आहे?
माझं?
हं? मायाच म्हणता ना मग?
माझं.
माझं हा काय?
अगं ते आमच्या इकडची भाषा, तुमच्या इकडची भाषा.
आणि ते दीदी कुठे गेली? चुरोडीन दीदी. हा.
का माहित?
घोसला आहे, घोसला, केसांचा घोसला. <laughs> डॉल है ना?
बाहुली.
डॉल का डॉल. आणि एवढी बदमाश आहे ना ही पोट्टी. चांगली राहिली तर राहिली, नाही तर इतकी बदमाशपणा करते ना, लय बेकार बदमाशपणा करते. ओ मा, गप्प बस.
उठ ना, उठ उठ.
उठ, पोटावरून उठ, पोटावरून उठ. पोट लय दुखते सकाळपासून. उठ चल. उठ.
इकडून इकडून उठ.
आहा, ऐ ग. अगं तू पोटावर का बसती? दुपारी ते एवढी भांडणं झाली ना, दोन बहिणी इतक्या भांडतात ना, लय भांडतात बेकार.
आम्ही ना व्हिडिओ काढला, आम्ही तुम्हाला टाकतो बघा युट्यूब वरती टाकतो.
नाही नाही भांडणाचा व्हिडिओ नाही टाकायचा आता. भांडणाचा व्हिडिओ नाही टाकत आम्ही.
झाकणं ते बघत आहे ना.
का ग बावळट?
असं बंद थोडी ना पकड.
ओमा, इकडे बघ, इकडे. कसं वाटतंय तुला?
भांडण करम कर.
भांडायला तर वस्ताद आहे, बापासारखा भांडायला वस्ताद आहे. भांडायला लय आवडतं. अरे रे रे, पडला. परत आली. उठ लवकर, लवकर उठ, लवकर उठ.
आता तिचे चेअरच घालतो का डोक्यात?
बघ, पोट दुखतं ना माझं. मग वाटर पार्कला नाही जाता येणार आपल्याला. पाय मग नाही जायचं, कॅन्सल करायचं का? मी आजारी पडली, सगळ्या प्लॅनचा नजर नजर लागली,
किती पण मागून.
काढायची कशी निघते का?
नजर.
हा, मागून ते आणि गोल.
कशी
आणि तू पोटावरून उठती माझ्या का मार खाते?
काढ ना.
आणि इकडे आली ना मी की तब्येत 100% खराब होणार म्हणजे होणारच.
काढ नाही शिकती काढ.
होतेच तब्येत खराब.
काढत नाही.
म्हणजे कधी ताप येईल, ताप तर सर्दी होईल, कधी तर कधी आजारी पडन तर कधी पोट दुखन.
निघते ना. तुला माहिती का निघते का नाही? चल लवकर आपण जाऊया.
आता याचे पप्पा काय म्हणतात माहितीये का, तुला इथलं पाणी म्हणतात मानत नाही म्हणतात. आता कसं काय मानणार आहे? आता जे घर आहे माझं ते घरच माझं सर्वस्व आहे. त्याच्याशिवाय मी दुसरीकडे कुठे जातच नाही. ना गावाला जाते ना इकडे येते, तिथंच असते कंटिन्युअसली, तिथंच असते, कुठं फिरत नाही काही नाही. हा तिथल्या तिथं पुण्यातल्या पुण्यात तेवढ्या पुरतं फिरायला जाते, बाकी कुठंच जात नाही. इथं आली 4-8 दिवस तर इथे सुखाने राहत नाही. आता आम्हाला ना गुरुवारी 8 दिवस होतील, गुरुवारी नाही शुक्रवारी, आजचा बुधवारी, शुक्रवारी 8 दिवस होतील, शुक्रवारी आली होती मी तर झालं 4-5 दिवस चांगले राहते आणि आजारी पडून जाते.
कधी कधी यायच्या टायमिंगला आता म्हणजे प्रत्येक वेळेस पहिलं ओमा लहान होता ना, तर त्यावेळेस ओमा आजारी पडत होता, म्हणजे त्याला पण एक दोन वेळा ॲडमिट वगैरे केलं होतं आम्ही. ताप बीप त्याला सहन व्हायचं नाही इकडचं वातावरण. आता मला म्हणतात की तुला सहन होत नाही, म्हणजे सांगा मी पहिली पोरगी असं अशी की जिला माहेरचं वातावरण सूट होत नाही. पण वातावरण लय बेकार झालेलं आहे, आभाळ मिरवते. 2-3 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, काही नाही. त्याच्यानंतर त्या याच्यावरती त्या बिझनेससाठी ते इतकी कॉल येत आहेत ना, कॉल रिसीव करणं होत नाही, काही नाही. फक्त फ्लाईट मोडवर टाकून ठेवलेला आहे फोन, सारखा फोन ऑन केला की चालू राहतात. आणि ते कामाचे फोन नसतात, कोणी कोणी विनाकारणच फोन करत राहते, त्यांना वेळ देत राहा. जे आहेत घेणारे, आता इथून गेल्यानंतर प्रॉपर काम चालू करायचं आहे, बऱ्यापैकी लक्ष द्यायचं आहे कामाकडं. केस विचारलं नाही, काही नाही. ए ओमा, 5 मिनिटं तू मोबाईल दे ना माझ्या हातात. तर चला हा ब्लॉग इथंच संपवते, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. पाऊस येतो का काय माहिती आता. चला बाय बाय. ओमा.